नमस्कार, मी Nita Surve परत एकदा स्वागत करते तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेली आहे तुम्हाला मसाला ताकची रेसिपी. चला पाहूया. उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारे तुम्ही ताक पिणार, वजन कमी करण्यासाठी तर फायदा होणारच आहे, त्याशिवाय अपचन, ॲसिडिटी, गॅस, पोट साफ होत नसेल त्यासाठी सुद्धा याचा फायदा होणार आहे. तर चला पाहूया याचा मसाला आणि याची रेसिपी. एक छोटी वाटी जिरं घेतलं आहे, हलकंसं फक्त गरम करून घ्यायचं आहे. सुगंध यायला लागला की याला काढून घेऊया. आता अळशीच्या बिया आहेत त्या गरम करून घ्यायच्या, हलक्याशा परतायच्या, तडतड आवाज येईल आणि चांगला सुगंध येईल की मग काढून घेऊया. एक छोटी वाटी बडीशेप घेतली आहे, बडीशेपसुद्धा हलकीशी गरम करायची, सुगंध यायला लागला की प्लेटमध्ये काढून घ्यायची. हे तिन्ही पदार्थ आहेत आपल्याला वेगवेगळ्या प्लेटमध्ये ठेवायचे आहेत, मिक्स नाही करायचे. पूर्णपणे थंड झाल्यानंतर हे सर्व जिन्नस आपण वेगवेगळेच मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. ही आहे बडीशेपची पावडर, ही आहे जिऱ्याची पावडर आणि ही आहे अळशीची पावडर. तिन्ही आपण वेगवेगळ्या डब्यांमध्ये याला स्टोअर करून ठेवायच्या, मिक्स करायच्या नाहीत. मिक्सरच्या भांड्यामध्ये कढीपत्त्याची 5-6 पानं घेतली आहेत, किंचितसं आलं घ्यायचं आहे, थोडीशी कोथिंबीर. तुम्ही इथे पुदिन्याचा सुद्धा वापर करू शकता, मी इथे पुदिना वापरला नाही आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पुदिनासुद्धा इथे वापरू शकता. पाऊण वाटी मी दही घेतला आहे, याच्यामध्ये तुम्ही मिरचीचा सुद्धा वापर करू शकता. मिक्सरला हे दही फिरवून घेतलं, एका पातेल्यामध्ये ते काढलं, त्यामध्ये 1.25 ग्लास पाणी ॲड केलं. यामध्ये जे आपण 3 मसाले तयार केले आहेत, कोणतेही 2 मसाले एका वेळी वापरायचे, एकदम 3 नका वापरू, कोणतेही 2 मसाले वापरा. इथे मी 2 चिमूटभर जिरे पावडर आणि 2 चिमूट अळशीची पावडर वापरली आहे. कधी तुम्ही अळशी पावडर घालू शकता किंवा कधी बडीशेप पावडर घालू शकता किंवा कधी बडीशेप पावडर, जिरा पावडर घालू शकता. आणि याच्या चवीसाठी तुम्ही सैंधव मिठाचा वापर करू शकता. मी इथे कोणतेही मीठ वापरत नाही आहे. जर तुम्ही वेट लॉस जर्नीमध्ये असाल तर मीठ शक्यतो वापरणं टाळा किंवा चवीसाठी तुम्ही थोडंसं घालूसुद्धा शकता, तर तुमच्या इच्छेवरती आहे. गार्निशिंगसाठी वरून थोडीशी जिरे पावडर आणि थोडीशी अळशी पावडर घातली आहे आणि कोथिंबीर. जेवण झाल्यानंतर 10 मिनिटांनी हे तुम्ही ताक घ्या किंवा मध्येच छोटीशी भूक लागते तेव्हासुद्धा हे ताक तुम्ही घेऊ शकता. आयुर्वेद शास्त्रानुसार फक्त दुपारी किंवा सकाळीच ताक घेणे, रात्रीच्या जेवणात घेऊ नये.
घरामध्ये राहून मी माझं वजन कमी केलं तसं तुम्ही सुद्धा करू शकता. त्यासाठी मी कोणत्या 4 पद्धती वापरला त्याचे विविध व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहेत, ते तुम्ही पहा. आणि काही मोटिवेशनची कमी असेल, कारण बऱ्याच वेळी आपण फॅट लॉस जर्नी सुरू करतो आणि बऱ्याच वेळी ती पूर्ण होत नाही, काही ना काही प्रॉब्लेम्स येतात. तर अशासाठी तुम्ही माझा फॅट लॉस मोटिवेशन ग्रुपसुद्धा जॉईन करू शकता, जो की अतिशय फ्री आहे. तुम्ही घरात राहून वर्कआउटचे क्लासेससुद्धा जॉईन करू शकता, ज्याची फी आहे त्याचीसुद्धा चौकशी तुम्ही मला व्हॉट्सअपला करू शकता. जर तुम्ही माझी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही तो पाहू शकाल. धन्यवाद.